अमरावती मतदारसंघामध्ये सध्या प्रचार चाललेला आहे, दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे. आपल्यासोबत प्रहार जनशक्तीचे नेते आमदार bachchu kadu आहेत. बच्चू भाऊ, कोणाला वाटलं नाही की तुम्ही शेवटपर्यंत आपला उमेदवार रिंगणात ठेवाल. मी तर असं म्हणालो होतो की बच्चू कडूंनी मला सरप्राईज द्यावं आणि यंदा उमेदवारी मागे घेऊ नये, आणि तसंच झालंय.
आणि बिलकुल ते मनातलंच होतं आणि खरं तर जनतेच्या मनात होतं आणि म्हणून आम्ही ठाम राहिलो. जेव्हा लोकांचा पाठिंबा असतं तेव्हा माणूस मजबूतीनं उभं राहतं. अखेरी या सगळ्या याच्यामध्ये लोकशाहीमध्ये जनता मूळ आहे. झाड केव्हा डगमगत नाही जेव्हा मूळ चांगलं असेल. आमची जनता चांगली मजबूत आहे आणि मला जेव्हा विश्वास वाटला तेव्हा असं वाटलं का आता आपण चौका मारला पाहिजे.
दिनेश बूब हा उमेदवार तुम्हाला तोडीचा मिळाला म्हणून तुम्ही रिंगणात आहात की नाही? अमरावती राखीव मतदारसंघ असला तरी इथं ताकद दाखवायची म्हणून तुम्ही उमेदवार उभा केला.
नाही नाही, दिनेश बाबू एक चांगला कार्यकर्ता, आम्हाला उमेदवार भेटणं फार महत्त्वाचा होता आणि एक प्रहारला साजेसा आणि लोकांच्या मनातला उमेदवार भेटला आहे. दिनेश बाबू एक कार्यकर्ता म्हणून, रुग्णसेवक म्हणून, रक्तदाता म्हणून गेल्या पंचवीस तीस वर्षात काम करतं आणि सगळ्याकडे गुडविल आहे आणि सगळ्या उमेदवारापेक्षा अतिशय ताकदीचा उमेदवार आहे म्हणून आम्ही खरं तर याच्यात उडी घेतली.
बच्चू भाऊ, ज्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये आधी उमेदवारी अर्ज भरण्यावरनं, त्यानंतर विद्यमान खासदार navneet rana यांच्या जात प्रमाणपत्रावरनं वेगवेगळे वाद या मतदारसंघाला चिटकले आहेत. सुप्रीम कोर्टानं जात प्रमाणपत्र त्यांचं वैध ठरवलं आहे, त्यामुळे तो त्यांना अधिकार मिळाला आहे की त्यांची उमेदवारी आता भक्कम आहे.
ते फक्त उमेदवारापुरती मर्यादित नाही, खरं तर संविधानालाच हात लागला आहे. जी जातच आणि कुठं बसत नाही ती सुप्रीम कोर्टानं डायरेक्ट ग्राह्य ठरवणं म्हणजे न्यायालयावरचा जो विश्वास आहे तो आता कितपत राहील मला माहीत नाही आणि त्यामुळे लोकं जास्त चिडले आहे.
एक चर्चा अशी आहे की लोकांना माहिती असतं, मतदारांना माहिती असतं की कोण कोणत्या धर्माचा आहे, कोण कोणत्या जातीचा आहे. तेव्हा जरी उमेदवारी झाली तरी ही लढत ज्या पद्धतीनं आता तिरंगी झालेली आहे, एनीबडीज गेम असं मानलं जात आहे.
नाही नाही, आम्ही ही निवडणूक काही जातपात धर्मपंथावर नेत नाही आहे, मुद्द्यावर नेत आहो. शेतकऱ्यांचे मुद्दे आहे, मजुरांचे मुद्दे आहे, घरकुलांचे मुद्दे आहे. अडीच लाखाचं घर शहर गावातलं एक एक लाख अडतीस हजार, साडेचार हजाराला सोयाबीन विकावं लागली. म्हणजे एक हजार रुपये क्विंटलामागं घाट्यानं सोयाबीन विकावं लागली. आणि ही जी बेरोजगारी आणि पेपरफुटीचे प्रकरण होत आहे, या सगळ्या आम्ही जेव्हा सभेत जातो तेव्हा सांगतो का जात पाहून आम्हाला मत मारू नका, ही निवडणूक आपण शेतकरी शेतमजुराच्या मुद्द्यावर लढू. आणि मला लोकं विचारतात मुस्लिमांचा पाठिंबा आहे का, हिंदूचा किती पाठिंबा आहे. मी सांगतोय शेतकरी शेतमजुराचा पाठिंबा आहे.
बच्चू भाऊ, पहिले तीन वेळा जेव्हा तुम्ही अपक्ष म्हणून आमदार झालात आणि चौथ्यांदा प्रहार जनशक्तीचे आमदार म्हणून तुम्ही मागची निवडणूक विधानसभेची लढली, तेव्हा सोबत तुम्ही मेळघाटची सुद्धा विधानसभा लढली आणि राजकुमार पटेल यांना निवडून आलं, तुम्ही सुद्धा चौथ्यांदा निवडून आलेत आणि आता ही निवडणूक लढताय. जरी अमरावती मतदारसंघ राखीव असला तरी या मतदारसंघामध्ये खास करून जे मतदार आहेत ते शहरी पट्ट्यातले, निमशहरी पट्ट्यातले, ते राखीव मतदारसंघाचे मतदार आहेत असं नाही आहे. तर इथे मोठ्या प्रमाणात पाटील समाज आहे, मराठा समाज आहे, कुणबी समाज आहे, सगळ्यांना आपापलं प्रतिनिधित्व हे तुमच्या रूपात दाखवायचं आहे. तोही एक फॅक्टर मला नव्यानं कळला आहे.
आणि असं काही नाही आहे की आमच्यासोबत काय झालं आहे, सबका मालिक एक. म्हणजे सध्या आम्हाला सगळे पक्षवाले नेते तिकडे, कार्यकर्ता इकडे. धर्मजातीच्या विषयासंदर्भात जर पाहिलं तर धर्मजातीचे लोक तिकडे असेल, पण शेतकरी शेतमजूर आमच्याकडे असेल. एक सामान्य कष्टकरी शेवटच्या घटकाला एक आशेचं किरण म्हणून प्रहारकडे पाहिलं जातं आणि आम्ही खऱ्या अर्थानं अशाच पद्धतीनं समोर जाऊन पाहत आहोत. आम्ही तपासतो आहे, ही परीक्षा आहे का आपण या मुद्द्यावर निवडणूक जर जिंकली तर पुऱ्या हिंदुस्थानामध्ये एक वेगळ्या प्रकारचं चित्र उभं राहू शकतं का निव्वळ शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामकरी, कामगार या सगळ्या मुद्द्यावर आपण निवडणूक जिंकू शकतो हे आम्हाला दाखवायचं आहे. एका इकडे प्रभू रामचंद्राचं चित्र मांडलं जातं, दुसरीकडे मुस्लिमांचं चित्र मांडलं जातं, बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाचं चित्र मांडलं जातं. पण आम्ही हे सगळ्या ह्याच्यात हे म्हणतोय का आखरी सगळ्यांचे दुःख सारखे आहे, मग आपण एक का होत नाही? आणि मग त्या पद्धतीनं या विचारधारेनं आम्ही घेऊन जातो आहे निवडणूक. निवडणूक म्हणजे विचाराची कलाटणीसुद्धा आहे. जे विचार सध्या हिंदुस्थानात जातीपाती धर्माच्या नावावर ज्यांच्या मनगडात जोर नाही आणि आंडूपांडू लोक जे धर्म आणि जात घेऊन झेंडे घेऊन फिरतात त्याच्या विरोधात आम्ही म्हणतोय हा अजेंडाचा झेंडा आम्ही मतदारसंघासमोर मांडतोय. रंग कोणता आम्हाला माहीत नाही, पण अजेंडा आमचा पक्का आहे, फिक्स आहे आणि त्याच्यावर आम्ही हे निवडणूक जिंकणार आहोत.
बच्चू भाऊ, भाजप प्रणित महायुतीचं सरकार आहे. अनेकांना असं वाटत होतं की भाजपचे नेते राज्यातले, खास करून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, हे तुम्हाला सांगतील की तुम्ही उमेदवार देऊ नका. त्यांनी तसा प्रयत्न केला नाही?
नाही नाही, कोणी केला नाही. मी पहिलेच सांगितलं, ब्रह्मदेव जरी आला तर आम्ही उमेदवार मागं घेणार नाही. त्याच्यानं विषय संपला होता सगळा. आणि एवढी ओळख तर बच्चू कडूची आहे ना.
आता तुमचा उमेदवार शेवटपर्यंत रिंगणात राहील हे तुम्ही दाव्यानं सांगताय, कारण आता माघार घेण्याचा काही प्रश्न नाही आहे.
आता बाकी
आता ही तिरंगी लढत झाली आहे अकोल्याप्रमाणेच, तर या तिरंगी लढतीमध्ये तुम्ही तुमचे चान्सेस किती बघताय?
शंभर टक्के म्हणजे एकशे एक टक्के आपण म्हणू आम्ही ही निवडणूक जिंकू आणि खूप ताकदीनं जिंकू. आणि सर्व धर्म, सर्व जाती, सर्व पक्षाला घेऊन प्रहार नाममात्र आहे, पण उमेदवार सर्व पक्षी आहे.
बच्चू भाऊ, मला तुम्हाला एक प्रश्न यासाठी सुद्धा विचारायचा आहे, कारण तुम्ही विदर्भातले एकमेव तसे शेतकरी नेते आहेत की जे मुंबईपर्यंत शेतीच्या प्रश्नावरती, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती भांडता.
शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत या विदर्भातल्या दोन्ही टप्प्यांमध्ये हा प्रश्न खूप महत्त्वाचा असणार आहे.
मला असं वाटतं का कुठल्याही पक्षानं हा मुद्दा केला नाही याचं नवल वाटते. आघाडी असो का युती असो, कुठलेही भाषणं जर तुम्ही तपासले तर यावर कुठेही एक ओळसुद्धा येत नाही. आम्ही आम्ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगाराशिवाय बोलत नाही. त्याच्यामुळं काय होतं आहे का, ते म्हणतं ना का राजकीय मुद्दे झाले पाहिजे तेपर्यंत त्याला महत्त्व येत नाही. आणि आमची ही निवडणूक आम्ही जिंकल्यानंतर आमचे राजकीय अस्तित्व वाढेल आणि अस्तित्वामध्ये शेतकऱ्याच्या प्रश्नाला अधिक महत्त्व जास्त प्राप्त होईल. आम्ही आंदोलन म्हणूनच स्वीकारतो आहे का हे आंदोलन जर यशस्वी झालं तर एक मोठ्या प्रकारची ताकद आम्हाला भेटेल शेतकरी आंदोलनासाठी आणि निश्चितच त्याचा एक फायदा शेतमजुरांना आणि शेतकऱ्यांना होईल.
अमरावतीमध्ये मतदानाला अजूनही नऊ दहा दिवस आहेत. या काळामध्ये अमित शहा असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, आणखीन कोणी भाजपचे देश स्तरावरचे मोठे नेते असतील, यांच्या सभा मोठ्या प्रमाणात लागणार आहेत. महायुती एकत्रितपणे प्रचार करणार आहेत, कारण हाय प्रोफाईल विद्यमान खासदार आहेत. तर तुमच्याकडं काय आहे असं की मोठे नेते नाही आहेत, मोठ्या सभा नाही आहेत, तरी bachchu kadu आहे, हा फॅक्टर कसा काय झाला आहे?
नाही, तुम्ही एक सांगा, मी वीस वर्ष लढतो आहे, कोणत्या पार्टीचा पाठिंबा घेतला का? कधी आमच्यासाठी नेता प्रचाराला आला का? त्याच्यानं मला हे सगळं पक्कं माहीत आहे का नेता से नहीं चलता है, जनता जब आगे बढ़.
हो, म्हणजे तुम्ही चार वेळा आमदार झालात, प्रत्येक वेळेस नवीन उमेदवार पक्षानं बदलवले, तुमच्या समोर राष्ट्रीय पक्षानं बदलवले.
हां, पक्षानं बदलवले, सगळे पक्ष एकत्र होऊन लढले आणि मी प्रत्येक डाव चिन्ह बदललं माझं.
म्हणजे तुम्ही जर का प्रहार नसती काढली तर तुमचा रेकॉर्ड झाला असता विधानसभेत सलग चार वेळा अपक्ष आमदार.
हां, मला वाटतं मी पहिला आमदार राहिलो असतो. आणि जनता खूप चांगले, मतदार खूप चांगला असतो. तुम्ही जर स्टँड चांगला ठेवला तर तो पडू देत नाही तुम्हाला खाली, हा विश्वास आहे बच्चू कडूला. नेत्यापेक्षा जनता महत्त्वाची आहे, कारण इथं अमित शहाचं होट पडत नाही, राहुल गांधीचंही पडत नाही.
बच्चू कडूच्या बाबतीत नेहमी असं म्हटलं जातं की मसल मनी हा भागच नाही आहे, इथं सरळ सरळ लढणं आहे किंवा जे काय आहे ते सरळ मागणं आहे, मधला व्यवहारच नाही आहे. पण निवडणूक तशी नाही आहे, इथं मनी पॉवर, मसल पॉवर आणि त्याचबरोबर स्ट्रॅटेजी ह्या सगळे विषय येतात, बूथ मॅनेजमेंट येतं, ते कसं शक्य होणार?
एक तर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या डोक्यात आहे आणि त्याच त्यांचं नियोजन हे आम्ही ठाई ठाई बरोबर मांडत असतो. आणि बगर पैशाच्या निवडणुका आपण किमान दोन तीन डाव जिंकल्या आहे. मी मागची लोकसभा फक्त पाच हजार मतानं बगर पैशानं लढलो, पाच हजार मतानं पडलो. त्याच्यानं यांचे सगळी मसल आणि पैशाची पावर आम्ही कशी पलटवायची ते आम्हाला अतिशय बरोबर माहीत आहे.
बच्चू कडूची बी टीम लढते. बच्चू कडू हे विरोधकांची बी टीम आहे असा आरोप म्हणा, टीका म्हणा तुमच्यावर केलेली आहे.
निकाल दाखवन ना, निकाल दाखवन. आणि मला असं वाटते का त्यांची कोणती टीम आहे? तुम्ही एक सांगा, मोदीजी काय म्हणतं, एक झेंडा एक देश. इथं दोन झेंडे दोन माणसं, एक स्वाभिमानाचा झेंडा आणि एक भारतीय जनता पार्टीचा झेंडा. तर तुम्ही मूळ उद्देशालेच इथं खरं तर फाटा दिलेला आहे. त्याच्यानं बी टीम गी टीम म्हणणाऱ्यांसाठी तो आरोपांसाठी आरोप आहे, पण त्यांना माहीत आहे नाकातोंडात पाणी गेलं म्हणून.
यस, नाका तोंडात पाणी गेलेलं आहे. बघायचं आहे या निवडणुकीमध्ये अमरावतीमध्ये काय होतंय ते. अमरावतीकडे सर्वांचं लक्ष आहे. कॅमेरामन मनोज आगलावेसह आशिष जाधव, Lokmat, अमरावती.